हा सर, बोला.
मी विक्रम पाटील बामणीकर, शिवसेना उपशहर प्रमुख, नांदेड दक्षिण. सध्या अ, पेरणीच्या जवळजवळ पावसामुळे जवळ आलेले आहेत. त्यासाठी नांदेड जिल्ह्यातील कृषी अधिकारी यांनी बोगस बियाणापासून शेतकऱ्यांना कसं वाचवता येईल आणि बोगस बियाणे देऊन शेतकऱ्याची फसवणूक केली जाते कृषी विभागामार्फत, त्याच्यावर कृषी जिल्हा अधिकारी यांनी तात्काळ आपलं अधिकाऱ्यांच्या, कृषी सेवकांच्या तात्काळ बैठका घेऊन त्यांना शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे बी बियाणे कसं देता येईल यावर जिल्हा कृषी अधिकारी यांनी मार्गदर्शन करावं आणि बोगस बियाणे देऊन जे शेत शेतकऱ्यांना फसवल्या जाते त्यांना, त्या जगाचा पोशिंदा असलेल्या शेतकऱ्यांना या संकटातून वाचवण्यासाठी जिल्हा कृषी अधिकारी यांनी तात्काळ बैठक घेऊन शेतकऱ्यांना बोगस बियाणापासून वाचवण्यात यावे. आणि जे शेतकरी बियाणे घेऊन जातात कृषी अधि दुकानावरून, त्या शेतकऱ्यांना ते पीक उगवले जाते पण त्यांना फळ येत नाही. अशाही काही घटना शेतकऱ्यांच्या नशिबी येत आहेत. त्यासाठी बोगस बियाणापासून होईल तेवढा कृषी अधिकारी यांनी तात्काळ बैठक घेऊन शेतकऱ्यांना होईल तेवढं लवकरात लवकर आपल्या कार्यालयामार्फत प्रत्येक गावात जाऊन मार्गदर्शन आणि बोगस बियाणापासून विक्री रो- रोखावी आणि ज्या कृषी दुकानावर विक्री होत आहे, आढळून आल्यास त्या कृषी दुकानाचा परवाना आपल्या विभागामार्फत तात्काळ निलंबित करण्यात यावा आणि त्या कृषी दुकानदारावर योग्य ती कारवाई करण्यात यावी, अन्यथा शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्यात येईल.